प्रश्न क्रमांक एक, भारतातील कोणत्या राज्यात वाळवंट आहेत? आणि यासाठी तुमचे पर्याय आहेत पर्याय ए महाराष्ट्र, पर्याय बी हरियाणा, पर्याय सी राजस्थान आणि पर्याय डी गुजरात. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय सी राजस्थान. यानंतरचा आपला पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानची राजधानी कोणती आहे? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत A Hyderabad, B Islamabad, C Lahore आणि डी कराची. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी इस्लामाबाद. यानंतर प्रश्न क्रमांक तीन, क्षेत्रफळाने जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? यासाठी पर्याय आहेत पर्याय ए चीन, पर्याय बी भारत, पर्याय सी रशिया, पर्याय डी अमेरिका. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय सी रशिया. प्रश्न क्रमांक चार, भारतातील कोणत्या नदीत हिऱ्यांचे तुकडे आढळतात? यासाठी पर्याय आहेत पर्याय ए गोदावरी, पर्याय बी ब्रह्मपुत्रा, पर्याय सी गंगा आणि पर्याय डी कृष्णा. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय डी कृष्णा नदी. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या झाडापासून सर्वात जास्त ऑक्सिजन मिळतो? यासाठी पर्याय आहे ए पिंपळाच्या, बी वडाच्या, सी लिंबाच्या आणि डी चिंचेच्या. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी वडाच्या. यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, सावित्रीबाई फुले यांचे गाव कोणते होते? यासाठी पर्याय आहे पर्याय ए वडगाव, पर्याय बी नायगाव, पर्याय सी शेलगाव आणि पर्याय डी करंजगाव. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी नायगाव. प्रश्न क्रमांक सात, सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहे पर्याय ए पांडुरंग क्षीरसागर, पर्याय बी मारुतीराव राऊत, पर्याय सी खंडोजी नेवसे आणि पर्याय डी तुकोजी चव्हाण. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय सी खंडोजी नेवसे. प्रश्न क्रमांक आठ, मनुष्याच्या कवटीमध्ये किती हाडे असतात? आणि यासाठी पर्याय आहेत ए बावीस, बी सत्तेचाळीस, सी सत्तावीस आणि डी बेचाळीस. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय ए बावीस. प्रश्न क्रमांक नऊ, ज्योतिबा फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत ए आर्य समाज, बी सत्यशोधक समाज, सी हिंद समाज आणि पर्याय डी यापैकी नाही. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी सत्यशोधक समाज. प्रश्न क्रमांक दहा, कोणता प्राणी अंडी आणि दूध दोन्ही देतो? आणि यासाठी पर्याय आहेत A platypus, B kangaroo, C penguin आणि डी कोंबडा. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय ए प्लॅटिपस. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.